मित्रांनो, या ठिकाणी ग्रंथालय आहे, जागतिक शांतता ग्रंथालय म्हणून यास प्रसिद्धी आहे. तर आपण ते आतमध्ये जाऊन त्याचं रचना बघूयात आतली. चला तर. सो मित्रांनो, आपण वरचा जागतिक शांतता डोम बघितलाय, गीता भवन आपण बघितलंय. आपण संत श्री ज्ञानेश्वर महाराज डोम लायब्ररी या ठिकाणी आलेलो आहोत. सो गाईज, आपण आतमध्ये जाऊन यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. या आतमध्ये. मित्रांनो, या लायब्ररीचे जे ग्रंथपाल आहेत, घुले मॅडम जे आहेत, ते आपल्याला ह्या लायब्ररीबद्दल आणि इथल्या सगळ्या वास्तूबद्दल इंट्रोडक्शन देतील, माहिती देतील, इथला इतिहास पण सांगतील.
ही लायब्ररी एक वेगळी लायब्ररी आहे. या लायब्ररीमध्ये एक तर या फ्लोअरवरती 108 खांब आहेत.
ओके.
आपण ज्या फ्लोअरवर आत्ता उभा आहोत त्या फ्लोअरवर 108 खांब आहेत आणि या खांबांवरती तो डोम आहे 108.
ओके. अच्छा, ओके.
108 म्हणजे जसं आपण जपाच्या माळेमध्ये 108 मणी असतात, सर्वांनाच माहिती, जे आध्यात्मिक लोक आहेत त्यांना तर आवर्जून माहिती असतं. 108 मणी माळेमध्ये असतात, त्याच पद्धतीने हे पूर्ण खांब 108 खांब आहेत ज्या फ्लोअरला आपण थांबलोय तिथे.
बरोबर, माळेमध्ये 108 मणी असतो, पूर्ण 108 खांब आहे. ओके, क्या बात है.
हां, आणि ह्या लायब्ररीचं वेगळे पण म्हटलं तर इथं पहिले दोन खांब आहेत, त्या दोन्ही खांबांवरती मोठ्या सरा म्हणजे विश्वधर्मी जे प्राध्यापक विश्वनाथ दादाराव कराड सर त्यांची पुस्तकं ठेवलेली आहेत.
हां, ओके. हे पहिले जे दोन खांब आहेत.
पहिले हे दोन खांब हां लायब्ररीत, कारण त्यांनी वेगवेगळे जे कार्य केलेलं आहे त्या कार्याबद्दलचा आढावा घेणारी ही पुस्तकं आहेत.
ओके, अच्छा, हे दोन खांब आहेत. हा एक खांब आहे आणि हा एक खांब,
आणि त्यानंतर आपण थोडंसं, हो 108
म्हणजे हे सगळे पिलर्स आहेत थोडक्यात. 108 पिलर्स म्हणजे हे शांततेचे पिलर्स आहेत की त्यातनं आपल्याला जगाला संदेश दिला जातो की समाजामध्ये कशी शांतता प्रस्थापित केली पाहिजे, त्यातनं समन्वय कसा साधता आला पाहिजे.
अगदी कारण आपण मेडिटेशन वगैरे योगा करतो आणि त्यावेळी जप हा त्याच्यातलाच एक पार्ट आहे.
बरोबर.
सो त्याच्यामुळे हे 108 खांब.
ओके.
आणि त्याच्यात पण आणखी एक स्पेशल म्हटलं तर याच्यावर तुम्ही हे करू शकता. वरती साईन आहे ओम, हिंदू धर्माचं, त्याचं नाव लिहिलेलं आहे आणि त्याच धर्माचीच या खांबावरती पुस्तकं पूर्ण ठेवलेली आहेत इथे.
ओके. हिंदू धर्मातील सगळे ग्रंथ बघायला मिळतील. ओके.
तसंच सेम बुद्धिझम आहे, इकडे इस्लाम, सगळे वेगवेगळ्या धर्मांचं आपण आत्ता हे अजून काही धर्मांचं फुलफिल होण्याचं बाकी, बट अशा पद्धतीने या लायब्ररीचं काम चालणार आहे आत्ता तरी.
ओके. सगळ्या धर्माचे. अच्छा, ओके. ओके. अच्छा, टोटल 108 खांबांवर प्रत्येक धर्माचे इथं आपल्याला पुस्तकं बघायला मिळतील.
हो. आणि आताही तुम्हाला देवा पुढे गेल्यानंतर तिथं प्रत्येक धर्माच्या प्रेयर्स कशा पद्धतीने करायच्या, काय कपडे घालायचे, कोणत्या जशर पोश्चरमध्ये बसलं पाहिजे, तेही तुम्हाला तिथे बघायला मिळेल.
अच्छा, ते आतमध्ये सेंटर पॉइंटला.
आपण शूज इथं रिमूव्ह करून मध्ये जाऊ शकतो.
ओके.
हे कराड सर.
हां, प्राध्यापक विश्वनाथ कराड, डॉक्टर विश्वनाथ कराड,
आणि इथं आल्यानंतर जे एन्व्हायरमेंट आहे आणि इथून सुरू करू शकता तुम्ही. इथे घ्या,
स्वामी विवेकानंद.
हे इथे जे झोरास्ट्रिझम, हे एक या धर्मामध्ये कशा अग्नीची पूजा केली जाते, अग्नीलाच ते देव मानतात असं
ओके. अच्छा, हा कुठला म्हणजे हे काय हे
झोरास्ट्रिझम.
झोरोस्ट्रियन. ओके.
आणि इथे तसंच सिक्खिझम, हा ते टाकलं तरी तुम्हाला येईल सिक्खिझम.
म्हणजे मला पहिल्यांदा वाटलं सिखिझम.
हा,
ओके.
हे इस्लाम धर्मामध्ये नमाज पाडली जाते.
हां, नमाज.
आणि इथे हे हिंदू धर्मामध्ये मेडिटेशन, योगा आणि हा
हे योगाबद्दल दिलेलं, मेडिटेशन. हिंदू धर्मात कशा पद्धतीने पूजा अर्चा.
अगदी. आणि मध्येच वेगवेगळ्या धर्मांचे मोठमोठे मंदिरं वगैरे आहेत, मस्जिद, गुरुद्वारा, त्या सगळ्यांचे फोटोज लावलेले आहेत. हे विपश्यना, बुद्धिझममध्ये विपश्यना केली जाते, त्याचं सगळं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की काय पद्धत असते, कसं आहे.
विपश्यना बुद्धिझममध्ये. बरोबर. ख्रिश्चॅनिटी, ख्रिश्चन धर्मात हे असं
ख्रिश्चॅनिटी, हां ख्रिश्चन धर्मामध्ये पण म्हणजे काय, हां अगदी
प्रेयर करताना कशी केली पाहिजे काय असं. ओके.
ते कुठल्याही लोकेशनला असले तरी पण देवाशी फक्त एकरूप होणं ते जास्त आहे.
कनेक्ट होण्यासाठी त्यांना त्या पोजमध्ये जाऊन प्रेयर करतात.
अगदी.
ओके.
आणि हे जैन, जैन जैन
साम्य जैन धर्मात हे आपल्याला असं पद्धतीने समायिका.
समायिका, हां त्यांच्या जैनाचं धर्मामध्ये प्रियरला समायिका म्हणतात.
अच्छा, ओके.
हे
आणि हे जुडेझम ते टाकलं की तुम्हाला त्याचा मिनिंग
ओके, म्हणजे जुडेझम पण एक असा धर्म आहे की त्यात हे फॉलो केले जातात प्रिन्सिपल.
धर्म आहे. हा, अगदी हो.
खूप म्हणजे आपण मेन 3-4 धर्मच फक्त बघतो,
आणि मग हे बाकीचे पण म्हणजे इतके मोठमोठे बिगेस्ट सगळे मंदिरं वगैरे जे आहेत त्या सगळ्यांचे फोटोज.
प्रत्येकाचे हे फोटोज वगैरे.
आणि हे लायब्ररीचं नाव आहे आमचं, ते नाव आता दिलेलं नाही अजून, पण फिलॉसॉफर संत Shri Dnyaneshwar world peace dome library असं नामकरण करणार आहे आम्ही त्याचं.
हां, peace dome library, okay ओके.
केल्यानंतर तुम्हाला सांगेन. आणि विशेष म्हणजे वीणा घेऊन जे आपली सरस्वती देवीचं मुद्दाम फोटो आहे.
शाह सरस्वती, बरोबर.
आणि हे जे इथं आता वर तुम्हाला दिसतात डोमच्या बाजूला जे हे चार खांब दिसत आहेत ना, तर त्या खांबांना सुद्धा ते कसे आपले चार वेद असतात, वेद चार आहेत त्याप्रमाणे हे चार खांब आहेत.
मी हां हां हां, बरोबर बरोबर. चार वेदांचं प्रतीक.
आणि त्या खांबांना नाव असं दिलेलं आहे मंगलस्तंभ.
अच्छा, मंगलस्तंभ, मंगलस्तंभ, ओके.
या मिनारांना नाव दिलंय मंगलस्तंभ. आणि ह्या डोममध्ये सुद्धा कसं आहे की आत जे आहेत सगळे संत आहेत, संत महंत सगळे नाही, संत आतल्या बाजूला आहेत सर, आणि बाहेरच्या बाजूला फिलॉसॉफर्स वगैरे.
हो, फिलॉसॉफर, सायंटिस्ट, संत. हां, फिलॉसॉफर्स, करेक्ट,
हां, तर त्याचं कारण कसं आहे की जे आत्मचिंतन करणारे, जे ध्यान करणारे ते लोक आतल्या बाजूला आहेत.
बरोबर बरोबर.
त्याच्यामागे पण एक सायंटिफिक रिझन आहे. आणि बाहेरून सगळे जगामध्ये जे सगळे काम करतायत लोक त्यांचे बाहेर स्टॅच्यूज आहेत.
हां, नाही, अतिशय सुंदर. आम्ही बघितलं ते खूप
हां, फार सुंदर. आणि ह्या तुम्ही जेव्हा स्टेअर्स चढत जाता तेव्हा त्याच्यावर कोट लिहिले, ते फार सुंदर वाचण्यासारखे आहेत.
त्याच्यावर. येस येस, ते करेक्ट करेक्ट, खूप सुंदर केलेलं आहे. म्हणजे कल्पना अतिशय सुंदर आहे, अप्रतिम कल्पना आहे.
फार फार अप्रतिम कल्पना आहे खरंच.
आणि वाचलं मी येण्याआधी, आम्ही इथं ह्याच्यावर इंटरनेटवर सर्च केला, त्यात बरीचशी माहिती वाचली. खूपच कल्पना म्हणजे फार म्हणजे
म्हणजे सरांना जे स्वप्नामध्ये त्यांना वाटलं होतं की मला असं बांधायचं, त्यांनी अगदी सत्यामध्ये तसं ते घडवून आणलंय आणि केलंय सुद्धा.
हो, त्यामुळे त्यांनी ते बरोबर बरोबर.
आणि ते खूप सक्सेसफुली आणि आपल्या आता डोळ्यांना दिसतंय ते खूप सुंदर.
2018ला कंप्लीट झालं ना हे सगळं?
अगदी हो, लोकार्पण सोहळाही झाला होता त्याचा.
बरोबर बरोबर. आणि अजून आता ह्यात काय म्हणजे एवढ्याच इमारती राहणार आहे तिथे ग्रंथ
इथे अजून पुढे जाऊन अजून तर लायब्ररीचं बरंचसं काम राहिलंय.
काम बाकी आहे अजून. ओके.
छोट्या कलाकुसर वगैरे असं हे लक्षात नाही आहेत, पण ते आम्हाला आता माहिती आहे इथं
हां, अजून भरपूर आहे काम, पण हे तरी त्याला बराचसा काळ गेला असेल ना?
खूप काळ गेला, 12 वर्ष जवळपास.
12 वर्षात हे सगळं
अगदी ते म्हणजे पूर्ण डोम व्हायलाच 12 वर्ष.
12 वर्ष लागले बघा. आणि 2018 नंतर कोरोनाच आला एक, आणि मग लोकांना अजून हे माहीत नाही आहे जास्त हे.
अगदी त्याच्यामुळे पण थोडंसं मध्ये हे झालं. हो, जास्त माहीत नाहीये, पण आत्ता माहीत होतंय तेव्हा ॲट the end लोकांच्या प्रतिक्रिया की वाव, ही इतकी सुंदर वास्तू आपल्या आत्ताच्या जगामध्ये एवढी ऐतिहासिक वास्तूच म्हणायला लागेल.
हो, खूप खूपच खूपच अगदी म्हणजे एकतेचा जो संदेश आहे, म्हणजे युनिटीचा जो संदेश आहे, सर्व धर्म समभाव, खरंय, करेक्ट,
इथे सर्व धर्म समभाव सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे. आणि मेन म्हणजे सगळ्या धर्मांचे लोक एका छताखाली येऊन ते प्रेयर करू शकतात, सगळ्यात मेन.
येऊन प्रेयर करू शकता. मेन थिंग ती आहे की इथं कुठल्याही धर्माला आहे ना.
हां, आणि सरांचं कसं आहे की जगामध्ये शांतता नांदायला पाहिजे, तर ती कधी नांदेल? सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन एका छताखाली येऊन.
बरोबर.
आणि हे वरती तुम्ही बघताय, वरच्या डोममध्ये पण सगळ्या धर्मांचे साईन तुम्हाला इथं दिसत आहेत वरच्या बाजूला.
अच्छा, हां, ओम मध्ये ओम दिलाय.
इथे 1 2 हे तर आहेतच, पण तुम्ही जेव्हा वरच्या डोममध्ये जाता ना, वरच्या डोममध्ये याच्या टॉपला म्हणजे या ठिकाणी तुम्ही जेव्हा वर पाहता इथे वर, तर तिथे वर असे साईन दिसतील तुम्हाला सगळ्या धर्माचे.
अच्छा, हां, तिथं सगळे दिलेले आहेत. हां, हो, सगळे साईन आहेत. ओके,
तर ते प्रत्येकाला ही आपलीशी वाटणारी वास्तू आहे.
खरंय खरंय, अगदी
आणि मग तेव्हा की लोकांना कळेल की अरे हे इतकं सुंदर असं सगळ्या धर्मांसाठी एकत्र करू शकतात, तर आपण गुण्या गोविंदाने नांदलं पाहिजे, एकमेकाला प्रेमाने बोललं पाहिजे.
खूप बनव. बरोबर. हे जागतिक संदेश, शांततेचा संदेश जो देण्याचा प्रयत्न केलाय.
आणि जागतिक अगदी
आत्ताचा आपण बघतो बाहेर समाज किती विस्कळीत झालेला आहे, त्याला संघटित करून शांतता प्रस्थापित करणं गरजेचं आहे.
खूप खूप अगदी. आणि त्याचंच हे मूर्तिमंत उदाहरण आहे, जगापुढे मांडण्याचा एक प्रयत्न केलाय सरांनी.
त्याचं हे प्रतीक तुम्ही इथं प्रतीक हा मेसेज दिलेला आहे, खूपच सुंदर आहे हे, खरंच प्रेरणादायी आहे.
खरंच thank you.
लोकांना इथून खूप चांगली ऊर्जा मिळू शकते इथनं, की खूप भारी आहे,
अगदी अगदी. म्हणजे जे पण आले त्यांनी इतक्या सुंदर त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या डोमसाठी की वर्ल्डमधलं बेस्ट प्लेस असं सुद्धा दिलेलं आहे.
खूपच खूपच अतिशय खरं आहे, खरं, बरोबर.
हे खूप सुंदर सुंदर प्रतिक्रिया दिल्यात लोकांचे, फीडबॅक्स खूप छान आहेत.
आता आणि हे तुम्ही म्हणजे क्लेम केलाच आहे ना, जगातला हायेस्ट डोम जो आहे तो शांततेचं प्रतीक म्हणून इथं आपल्या पुण्यामध्ये आहे.
अगदी हो, बरोबर आहे. हेच लोकांना खरंच माहीत.
हा, की म्हणजे
आणि याच्या खाली सर, लायब्ररीच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही जेव्हा युटर्न करता पायऱ्यांपासून, तिथे खाली मेडिटेशन हॉल आहे खूप मोठा.
बघितलं मी आता 2-3 तिथं,
हां, आणि ज्याला ज्या देवासमोर बसून प्रे करायची किंवा त्यांचं जे श्रद्धास्थान आहे ज्याचं त्याचं, तिथे बसून ते प्रे करू शकतात. ते पाहिलं ना खाली तुम्ही?
बरोबर आहे. आता जाता जाता बघणार आहे, पण ते लॉक होतं तिथे.
अगदी. अच्छा, खाली लॉक नसतं कधीच. कुठून गेले तुम्ही?
आम्ही आता पायऱ्यांवरनं आलो आम्ही, तिथे लेफ्ट साईडला एक मेडिटेशन हॉल होता तिथे.
पलीकडून गेले का? हां, अच्छा, चला ना मी दाखवते तुम्हाला.
हा, या लायब्ररीचा सेंटर संत ज्ञानेश्वरांना प्लस डोमचं पण सेंटर आपण तिथे हे केलेलं आहे.
लायब्ररीचा आहेच, पण डोमचा पण सेंटर आहे. आणि ज्ञानेश्वरांच्या बरोबर वरती ती बेल आहे, जी शांतीची जी बेल आहे वर, जी रिवर्स येते बेल, ती वाजवली का तुम्ही?
शांतीची बेल, ओके. हो, तिथं इको येतो तिथे.
हां, पण ती बेल जशी आपण वाजवू तशी ती परत रिवर्स.
तर ह्या लायब्ररीचा मुख्य उद्देश काय? म्हणजे इथं येऊन आता समजा मला वाचायचं असेल पुस्तकं तर त्याला चार्जेस पे करायला लागणार आहेत का काय आहे?
नाही नाही, एकदा जी फी भरलेली त्याच्यातच सगळं जे काय आहे. त्यांना होल डे इथे थांबून त्यांनी एखाद्या पुस्तकाचा स्टडी करायचा आहे.
तर त्याला
कोणी PhD student येतात आमच्याकडे, डोमवरती पण कोणी कोणी रिसर्च करतायत, असे पण स्टुडंट येतात, त्यांनाही आम्ही हेल्प करतो.
अच्छा, बरोबर, ओके ओके, अच्छा. मग त्या म्हणजे आता ही संपूर्ण एरिया लायब्ररीचा साधारण किती आहे?
इथे 3 ते 4 हजार स्टुडंट एका वेळेला मावू शकतात.
एका वेळेस बसू शकतात. ओके. आणि प्रत्येक धर्माचा त्यांना अभ्यास करण्याची इथं सुविधा, संधी दिली जाते.
आहे हो.
खूपच छान संकल्पना आहे.
जे इंटरेस्ट घेऊन करतात त्यांना अगदी ते स्वतःहून येतात आणि विचारतात पण हे आहे का, ते आहे का.
बरोबर,
वेद, उपनिषद अशा ग्रंथ सुद्धा आजची पिढी वाचते ह्याचं खूप कौतुक वाटतं.
अगदी अगदी. आणि ती संकल्पना चार मिनारची जे चार वेद जे सांगितली, अतिशय खरंच मला खूप आवडली ती.
अगदी पण हो. हे म्हणजे 108 मी सुद्धा जेव्हा पहिल्यांदा हे ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर पुस्तकं की अरे हे सरांनी किती विचार करून केलं हे डोमचे एक एक गोष्ट असं वाटतं.
हां, किती खूप नाही, ते दैवी शक्तीनेच त्यांच्या थ्रू करून घेतलेलं आहे.
अगदी म्हणजे हे विचार आपण करतो तेव्हा की अरे हे असं केलंय असं एकदम.
नाही, अगदी एवढं आपले म्हणजे तेवढी विचारशक्ती आपण किती जरी पणाला लावली तरी आपण तिथपर्यंत पोहोचू का नाही माहीत नाही.
परत त्या पायऱ्यांवर सुद्धा डोमच्या जाताना एक एक कोट वाचत वाचत आपण थांबत जातो.
त्यांना ऑलरेडी ते अवगत होत, त्यामुळं तर त्यांनी तो मास्टर प्लॅन त्यांच्या डोक्यात होता, त्यांनी तो वर्कआउट केला.
बरोबर आहे. आणि जी शांतीची जी बेल आहे बाहेर, जो शांतीचा संदेश देणारीच बेल त्याला म्हणायला लागेल.
हां,
फॉन्टन जे आपले हे आहेत कारंज संपतात, तिथे एक बेल आहे बघा मोठी.
बरोबर. अच्छा, हां, आहे खाली तिथं.
हा, तर त्या बेल पासून डोमच्या वर एक सरस्वतीचं मंदिर आहे.
बरोबर.
हा, वरती सरस्वतीचं मंदिर ते तिथून दिसतं आपल्याला.
अच्छा, ओके. ते तीन साईन दिलेत आणि प्लस खाली बेल दिली आहे त्या ठिकाणापासून.
बरोबर. हा, समोर, हा तिथं उभं राहिले की ते वरचं मंदिर दिसतं एकदम सेंटरला वरचं.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी.
खूपच छान.
आणि हे शिवाय अजून मंगल स्तंभावरती सत्यनारायणाला पूजेला आपण कलश कसे ठेवतो टाईप ऑफ तसे कलश तिथे वरती हे केलेले आहेत, विराजमान आहेत, त्याच्यावर नारळासहित ते.
हां हां ओके. हां, अगदी अगदी. हां, करेक्ट.
हा हा अगदी, म्हणून छोट्या छोट्या गोष्टी इथे पटकन हे होत नाहीत.
हे लक्षात आत्ता तुम्ही सांगितल्यावर आलं माझ्या. हां, करेक्ट, बरोबर. कलश आपण जे ठेवतो पूजेला, कलश ठेवतो.
आणि इथं सुद्धा तुम्ही बघा, जे पॉझिटिव्ह थिंक करणाऱ्या ज्या गोष्टी आपल्या हिंदू धर्मामध्ये स्पेशली, त्या सगळ्या इथे विराजमान आहेत.
बरोबर. त्या सगळ्यात कल्पना आहे. बरोबर. हत्तीला तर महत्व आहे आपल्याला, पूजा आहेत.
हत्ती आहे, मोर, कलश किंवा ओमचं साईन, अशा खूप साऱ्या गोष्टी.
खूपच भारी.
आणि इथं अजून छोट्या छोट्या गोष्टींचं आम्हाला अजून करायचं, ते चालूच आहे काम. इथं सुद्धा ह्या विंडो रिकाम्या आहेत.
हो, अजून डेव्हलपमेंट म्हणजे खूप होईल.
आणि हे बाहेरचं जे आहे, तुम्ही कितीतरी नॉलेज, म्हणजे ह्याला एकच मी तर म्हणेल की नॉलेज कॉरिडॉर सारखं हे इतकं म्हणजे नॉलेजनी खच्चून भरलंय.
मेसेज, प्रत्येक मेसेज दिलेले आहेत. हां, क्लब केलंय सगळं.
हा अगदी, की कम्प्युटरवर नॉलेज आहे, खांबावर पण आहे, भिंतींवर सुद्धा आहे.
बरोबर.
प्लस एक भिंत अशी रिकामी नाही की तिथं नॉलेज नाहीये.
खरंय खरंय. नॉलेज नाही आहे, राईट.
आणि लहान मुलं सुद्धा आली ना शाळेची वगैरे, तर ते असे वाचतात तरी किती छान आहे हे, म्हणून ते हरवून जातात तिथे एकदम येऊन असे.
बरोबर. खरंय खरंय.
कारण आतल्या सगळ्या भिंतींवर काही ना काहीतरी सायंटिस्ट असते, जे सगळे मोठे लोक होऊन गेलेत आपल्या देशामध्ये, जगामध्ये इव्हन, त्या सगळ्यांचं इथं माहिती दिली आतून आणि बाहेरून सुद्धा याची.
बरोबर. बरोबर. अगदी. नाही, खरंच आम्ही बघितलं ते, संकल्पना खूपच छान आहे.
हो.
सर, आपण इथं आलात त्याबद्दल आमच्याकडे आमची एक इथं प्रथा आहे की आम्ही भगवद्गीता इथं येणाऱ्या व्हिजिटर्सना आम्ही त्यांना प्रदान करतो, देतो.
खूप खूप धन्यवाद.
सो आमच्या डोमकडून हे तुम्हाला एक छोटीशी भेट.
अतिशय अतिशय खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you. खूप छान माहिती दिली आम्हाला, खूप सुंदर वाटलं. अतिशय असं ठिकाण पुण्यात नाही आहे आणि पुण्यातल्या लोकांपर्यंत हे पोहोचणं गरजेचं आहे.
अगदी अगदी बरोबर.
की मी निश्चित प्रामाणिकपणे प्रयत्न करेल की पुण्यातल्या शेवटच्या नागरिकापर्यंत हा डोम आपल्या पुण्यात आहे हा मेसेज पोहोचवेल.
Thank you.
धन्यवाद.
नाही लोकांना पटकन इथं.
पण आता मेडिटेशन हॉल बघण्यासाठी चाललेलो आहोत. सो गाईज कम.
हा पूर्ण मेडिटेशन हॉल आहे आणि खूप अप्रतिम आहे इथं असं सगळे.
अरे वा, राधाकृष्ण पल्ली, संत ज्ञानेश्वर महाराज, वा, तुकाराम महाराज,
जे वाहेगुरु
गौतम बुद्ध, येशू ख्रिस्त,
येशू ख्रिस्त ते.
स्वामी विवेकानंद, परमहंस काय कृष्ण.
हां,
तिथं अजून बसवायचं.
पुढे असेल काही.
प्रत्येक म्हणजे महात्मा गांधी.
महात्मा गांधी त्यांनी ज्यांना देवातुल्य समजलंय, त्यांच्यामुळे काही
बरोबर आहे. ते आता 2018पासनं ज्यावेळेस चालू झालं, इथं भरपूर म्हणजे मेडिटेशनचे काही क्लासेस किंवा भरवले गेले असतील.
हो हो, इथं खूप एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲट अ टाईम सगळ्या मुलांनी किंवा स्टुडंट्स, हां,
तसं काही प्रोग्राम आहे का की म्हणजे आता मेडिटेशनसाठी क्लासेस किंवा असं काही शेड्यूल ठरवलं आहे का?
क्लासेस वगैरे शेड्यूल अजून नाही आहे, पण व्हिजिटर्स जेव्हा येतात ना, त्यांचे ग्रुप येणार आहेत म्हणून आधीच आम्हाला माहीत असतं किंवा त्यांचे मेल वगैरे आले त्याप्रमाणे त्यांचं शेड्यूल लावलेलं असतं इकडे आणि त्याप्रमाणे इथं.
हां, अच्छा अच्छा. तसं मग ऑर्गनाईज तुम्ही मेडिटेशनसाठी काय तसं सुविधा तुम्ही इथं उपलब्ध करून देता.
हां, हो,
अच्छा, खूपच शांत एरिया आहे,
खूप शांत आहे. रेफरन्स म्हणण्यापेक्षा जे व्हिजिटर येतात त्यांच्यासाठीच आहे हे.
त्यांच्यासाठीच हे केलं जातं. आणि हे अजून काय स्टॅच्यू
हे स्टॅच्यूजच आहेत. कार्यक्रमांसाठी जेव्हा आमच्या इथे कार्यक्रम असतो तेव्हा त्याची अरेंजमेंट करण्यासाठी पण आहेत.
त्यावेळेस ते बरोबर बरोबर. मित्रांनो, वर्ल्ड पीस डोमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा आणि जागतिक शांतता घुमट हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जगातील शांतता प्रस्थापित करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.